ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. डॉक्टर महेशकुमार कांबळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाटेवर, विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांची भेट. समस्त आंबेडकरी समाजाचे प्रखर नेते आणि सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी नुकतीच मुंबईत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते व विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांची भेट घेतली. या भेटीत दोघांमध्ये सकारात्मक चर्चा झाली असून डॉक्टर कांबळे लवकरच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
आगामी अधिवेशनानंतर त्यांच्या पक्षप्रवेशाची अधिकृत घोषणा होण्याची शक्यता असून त्यांच्यावर पक्षाकडून मोठी जबाबदारी दिली जाण्याची जोरदार चर्चा आहे. डॉक्टर कांबळे यांच्या सामाजिक क्षेत्रातील योगदानामुळे त्यांच्या पक्षप्रवेशाने राष्ट्रवादी काँग्रेसला आंबेडकरी समाजात मोठा आधार मिळू शकतो, असे राजकीय वर्तुळात बोलले जात आहे. या घडामोडींमुळे सांगली आणि पश्चिम महाराष्ट्रातील राजकारणात खळबळ निर्माण झाली आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.